नमस्कार, मी स्नेहल पवार. दर्शको, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
ग्रामविकासाचे दळवी मॉडेल सर्वत्र पोहोचावे आणि त्यासाठी हे मॉडेल अभ्यासक्रमाचा भाग व्हावा, त्यातून ग्रामविकासाची प्रत्येकाला प्रेरणा आणि दिशा मिळावी, असे विचार प्रसिद्ध अभिनेते तथा नाम फाउंडेशनचे अध्यक्ष नाना पाटेकर यांनी मांडले. पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिरात आयोजित निढळ ग्रामविकासाचा दळवी पॅटर्न या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यात नाना पाटेकर बोलत होते. या प्रसंगी नाशिकच्या सह्याद्री फार्म्सचे विलास शिंदे, चंद्रकांत दळवी, पुणे जिपचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील, माजी खासदार रामशेठ ठाकूर, राजेंद्र शिंदे, धर्मेंद्र पवार, सुनील जोशी, संजीव कुलगोड यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
स्वतः मी काय आहे, आपल्यामध्ये ही सगळी ऊर्जा आहे, ताकद आहे. तो माणूस वापरतो, आपण वापरत नाही. मग तो चंद्रकांत पॅटर्न होतो. पॅटर्न काय? पॅटर्न म्हणजे काय? आमचा सुद्धा मारामारीचा तो पॅटर्नच आहे ना. असं मारायचं, मग असं मारायचं, मार सगळे पॅटर्न. हा पॅटर्न तुझा लोकहितासाठी तू वापरतोयस. आणि मी खरं सांगतो, हे अभ्यासक्रमाला लावलं पाहिजे पुस्तक. आणि हे जा मी तुला वाचल्यानंतर सुद्धा बोललो होतो की हे अभ्यासक्रमाला लागलं पाहिजे. एक माणूस शून्यातून काय सुरू करू शकतो आणि हे आपण सगळे करू शकतोय बरं. आपल्या सगळ्यांना ही ताकद आहे.